नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीच या यूट्यूब चॅनलवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्रातील जे महत्त्वाचे जलाशय आहेत, धरण आहेत, त्यांची नावं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, कालच्या तारखेचे एक महाराष्ट्र शासन निर्णय आलेला आहे, चार सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा हा जी आर आहे. तर बघा, एक जे धरण आहे भंडारदरा धरण, याचं नामकरण आता दुसरं झालेलं आहे. हा महत्त्वाचा चालू घडामोडीचा प्रश्न तुमच्यासाठी कधीही कोणत्याही सरळसेवा भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्याचबरोबर इतरही जे आपल्या महाराष्ट्रातील धरणं आहेत त्यांची पण जी नावं आहेत ती पण आपल्याला जास्त करून विचारले जात असतात. तर बघा, शासन निर्णय काय, तर अकोला जिल्हा अहमदनगर तालुक्यातील, तर बघा जिल्हा अहमदनगरमधील अकोले तालुका अकोले तालुका आहे. तर भंडारदरा जलाशयास आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असे नाव देण्यात येत आहे. तर अशा प्रकारचा एक शासन निर्णय आहे. तर सविस्तर आपण इतरही माहिती बा पाहून घेऊया या धरणाबद्दलची. तर जे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय आहे असं नामकरण याचं करण्यात आलेलं आहे. तर कोठे आहे, तर जिल्हा अहमदनगरमधील अकोले तालुका, तर या ठिकाणी हे नामकरण करण्यात आलेलं आहे. तर या भंडारदरा जलाशयासंबंधित सर्व माहिती आपण शेवटी पाहणारच आहोत. सर्व माहिती आपण घेतलेली आहे. पहिलं जे नाव होतं काय होतं, त्या त्या व्यतिरिक्त पण काही नावाने यांना ओळखलं जात होतं. तर सविस्तर सर्व माहिती आपण पाहणार आहोत. त्या अगोदर जी इतर जी धरणं आहेत जी परीक्षेला आपल्याला वारंवार विचारले जात असतात किंवा विचारले जाऊ शकतात, तर ती आपण आधी पाहून घेऊया. तर सर्वात पहिलं बघा जायकवाडी धरण. तर बघा जायकवाडी जे जलाशय आहे हे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण या तालुक्यामध्ये नाथसागर असं त्याचं नाव आहे. नाथसागर या नावाने जायकवाडी धरणाला ओळखलं जातं. त्याच्यानंतर आहे पानशेत धरण. तर पानशेत धरणाचं नाव जे आहे ओळखलं जातं तानाजी सागर म्हणून ओळखलं जातं. तर हे आहे पुणे या ठिकाणी. त्याच्यानंतर आहे गोसी खुर्द. तर हे गोसी खुर खुर्द धरण जे आहे, जलाशय जे आहे त्याला इंदिरा सागर असं म्हटलं जातं. हे आहे भंडारा जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर वरसगाव. तर या वरसगाव धरण जे आहे याला जे नाव देण्यात आलेलं आहे किंवा पहिल्यापासून हे नाव आहे वीर बाजी पासलकर, पुणे जिल्ह्यातील हे धरण आहे. त्याच्यानंतर तोतलाडोह हे जे धरण आहे, जलाशय आहे, याला मेघदूत जलाशय म्हणून ओळखलं जाऊ जातं. आणि हा प्रश्न बऱ्याच वेळेस विचारण्यात आलेला आहे, पोलीस भरतीला पण विचारले आलेले हे प्रश्न आहेत. तर नागपूर जिल्ह्यातील हे तोतलाडोह आहे, यालाच मेघदूत जलाशय असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा भाटघर. तर भाटघर जे धरण आहे तर याला यसाजी कंक असं नाव आहे, पुणे जिल्ह्यातील हे धरण आहे. तर मुळा हे जे धरण आहे त्या त्या धरणाचं नाव आहे ज्ञानेश्वर सागर म्हणून ओळखलं जातं, हे अहमदनगर जिल्ह्यातील आहे. त्याच्यानंतर मांजरा. तर मांजरा धरण निजाम सागर असं याचं नाव आहे. मांजरा धरणाचं नाव काय, तर निजाम सागर असं नाव आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये हे धरण येत आहे. तर बघा सर्व आपण जे वरती भंडारदराचं नाव दुसरं ठेवण्यात आलेलं आहे त्याबद्दल पण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर नेक्स्ट आहे मुळा ज्ञानेश्वर सागर अहमदनगर जिल्हा. त्यानंतर मांजरा झालेला आहे निजाम सागर. त्यानंतर कोयना धरण, तर कोयना धरण यावरती पण प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर याला शिवाजी सागर सातारा जिल्ह्यातील हे धरण आहे, शिवाजी सागर असं म्हटलं जातं कोयना धरणालाच. त्याच्यानंतर राधानगरी धरण जे आहे, जे शाहू महाराजांच्या काळामध्ये त्यांनी बांधलेलं हे धरण आहे राधानगरी धरण. तर लक्ष्मी सागर हे असं नाव आहे राधानगरी धरणाचं, दुसरं नावानं ओळखलं जातं लक्ष्मी सागर. हे आहे कोल्हापूर या ठिकाणी भोगावती नदीवरती हे धरण बांधलेलं आहे. त्याच्यानंतर आहे तानसा. तर तानसा या जलाशयाचं धरणाचं जे नाव आहे ओळखलं जातं जगन्नाथ शंकरशेठ जे आहेत यांच्या नावाने त्या त्याला ओळखलं जातं तानसा धरणाला. तर ठाणेमध्ये आहे तापी प्रकल्प, मुक्ताई सागर म्हणून ओळखलं जातं तापी प्रकल्पाला, जळगावमध्ये आहे. त्याच्यानंतर माणिकडोह, माणिकडोहला शहाजी सागर, अत्यंत महत्त्वाचे हे क्वेश्चन्स असतील, तुम्हाला पर कोणत्याही सरळसेवा भरतीसाठी येऊ शकतात. तर माणिकडोह जे आहे याला शहाजी सागर म्हटलं जातं, पुणे जिल्ह्यातील आहे. तर चांदोली वसंत सागर, तर चांदोली जे धरण आहे चांदोली धरण यालाच वसंत सागर देखील म्हटलं जातं. सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या बॉर्डरवर हे येत आहे. त्याच्यानंतर आहे उजनी धरण. तर उजनीवरती पण क्वेश्चन्स आलेले आहेत. उजनी धरणाला यशवंत सागर असं म्हटलं जातं, यशवंत सागर सोलापूरमधील आहे. तर दूधगंगा, दूधगंगा धरण जे आहे त्याला राजर्षी शाहू सागर असं ओळखलं जातं आणि हे आहे कोल्हापूरमध्ये. विष्णुपुरी, तर विष्णुपुरी धरण याला शंकर सागर म्हणूनही ओळखलं जातं, नांदेडमधील हे धरण आहे. त्याच्यानंतर आहे वैतरणा मोडक सागर असं याला म्हटलं जातं, वैतरणा धरणालाच मोडक सागर हे ठाणे या ठिकाणचं आहे, तर याला मोडक सागर म्हटलं जातं वैतरणा धरणाला. त्यानंतर बघा भंडारदरा जलाशयास अगोदर आर्थर जलाशय नावाने ओळखलं जात होतं. तर हे लेटेस्ट आहे, नवीन चालू घडामोडीचा क्वेश्चन असल्यामुळे यावरती तुम्हाला कसाही प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे आपण भंडारदरा जलाशया संबंधित सर्व माहिती खाली आता पाहणार आहोत. तर नीट लक्ष देऊन तुम्हाला पाहायचं आहे. आर्थर आर्थर जलाशय असं याचं नावाने पण हे ओळखलं जात होतं. त्याच्यानंतर बघा भंडारदरा जलाशयास आता काय ओळखलं जातं, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय म्हणून आता नावाने ओळखले जाणार आहे. काय तर लक्षात ठेवा, वीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा जलाशयाला आता नवीन नाव देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जलसंपदा विभागाच्या अखत्यारीत अकोले तालुक्यातील भंडारदरा जलाशयास आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असे नामकरण देण्याबाबत शासनाने विविध अर्ज जे आहेत प्राप्त झालेले आहेत आणि हे नाव त्यांनी सुचवलेलं देखील आहे आणि तसा जी आर पण आलेला आहे. त्याच्यानंतर आद्य आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असे नामकरण करण्याचा प्रस्ताव शासनाने विचाराधीन होता. त्यानुसार भंडारदरा जलाशय आता आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय या नावाने ओळखले जाणार आहे. तर शासन निर्णय पण वरती आपण पाहिलेला आहे. तर आता भंडारदरा धरणाविषयी जी महत्त्वाची माहिती आहे ती पाहून घेऊया. एकोणीसशे सव्वीस साली बांधलेले भंडारदरा धरण हे आशिया खंडातील सर्वात जुने धरण आहे. तर बघा एकोणीसशे सव्वीसमधील हे धरण आहे. तर बघा एकोणीसशे सव्वीस म्हणजे बरेच वर्ष या धरणाला होऊन गेलेले आहेत. एकोणीसशे सव्वीसमधील हे भंडारदरा धरण आहे आणि हे आशिया खंड जे आहे या आशिया खंडातील सर्वात जुनं धरण म्हणून ओळखलं जात आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. तर भंडारदरा धरणास विल्सन धरण असेही ओळखले जाते. तर याच धरणाला आर्थर पण ओळखलं जातं. त्याच्यानंतर आता भंडारदरा धरणास विल्सन धरण असेही ओळखलं जातं आणि सर्वात जुनं जे आहे ते पण हे आशिया खंडातील धरण आहे. आणि त्याच्यानंतर भंडारदरा धरणाचे मूळ नाव विल्सन डॅम असून त्याला त्याच्या जलाशयास आर्थर लेक असे म्हटले जाते. तर आर्थर लेक असे म्हटले जाते आणि हा मूळ नाव विल्सम विल्सन डॅम असून त्याच्या जलाशयास आर्थर लेक असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे आपण सर्व जे महत्त्वाचे जलाशय आहेत, भंडारदरा जलाशय आहे, तर त्याबद्दल माहिती पाहिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपलं मराठी टीच हे एक टेलिग्रामला चॅनल आहे, त्याला पण तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.